खोट्या तक्रारी करणाऱ्याचे धाबे दणाणून टाकणारा न्यायालयाचा निकाल. सरपंचाविरुद्ध खोटी तक्रार देणाऱ्यास 50,000चा फटका. महिला सरपंचाची खोटी तक्रार करून मानहानी केल्याप्रकरणी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे विद्यमान दिवाणी न्यायालय पुसद यांचे आदेश. सदर निकालामुळे खोट्या तक्रारी करणाऱ्यांचे नक्कीच धाबे दणाणले. पुसद पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत देवठाणा येथील गिरजाबाई प्रल्हाद कांबळे या सन 2015 या वर्षाच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत निवडून आलेल्या सदस्य असून तेथील त्या सरपंचसुद्धा आहेत. देवठाणा येथील विकास गणपत पडघणे यांनी त्यांच्याकडे शौचालय नसल्याचे त्यांचे ग्रामपंचायत सदस्यपदासोबतच सरपंचपद रद्दबातल करण्याकरिता विद्यमान अप्पर जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या न्यायालयात महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 14(1) ज 5 नुसार तक्रार अर्ज दिले होते. सदरू तक्रार अर्ज विद्यमान अप्पर जिल्हाधिकारी SB Mahendrakar यांनी दिनांक 6/9/2019 रोजी तथ्यहीन असल्याने व गिरजाबाई प्रल्हाद कांबळे यांच्याकडे शौचालय असल्याने खारिज केले. विकास पडघणे यांनी केलेल्या तक्रार अर्जाने गिरजाबाई कांबळे यांची मानहानी व बदनामी झाल्याने त्यांनी पुसद येथील विद्यमान दुसरे दिवाणी न्यायाधीश DG Maske साहेब, कनिष्ठ स्तर पुसद यांचे न्यायालयात मानहानी व नुकसान भरपाई मिळण्याकरिता दावा दाखल केला होता. सदरचा दावा 23 जानेवारी 2024 रोजी दिवाणी न्यायालय यांनी निकाली काढून मंजूर केला व गिरजाबाई प्रल्हाद कांबळे यांना मानहानी व नुकसान भरपाई दाखल 50,000 रुपये देण्याबाबत आदेशित केले. सदरच्या प्रकरणात वादी गिरजाबाई प्रल्हाद कांबळे यांच्यातर्फे ॲडव्होकेट सतीश S Bhandari व त्यांचे सहाय्यक ॲडव्होकेट सविता S Adhav यांनी भक्कमपणे बाजू मांडली. अशा प्रकारे खोट्या तक्रारी करणाऱ्याचे धाबे या न्यायनिर्णयाने दणाणले आहे.